श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मनापासून माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येकाचा एकाच देवावरती विश्वास आहे असे मी कधीच म्हणणार नाही, कारण काही लोकांचा विश्वास हा श्री स्वामी समर्थांवरती आहे, तर काही लोकांचा विश्वास हा श्रीरामावरती आहे, तर काही लोक श्री भगवान विष्णूंची पूजा करतात, त्यांचा विश्वास त्या देवावरती आहे, तर काही लोक विठ्ठलाची पूजा करतात. तर प्रत्येकाचा देव हा वेगवेगळा आहे, प्रत्येकाचा वेगवेगळ्या देवांवरती विश्वास आहे आणि त्याच देवाला नैवेद्य कसा दाखवायचा असतो, मग तो तुमचं काय कुलदैवत असो किंवा ग्रामदैवत असो किंवा तुमचे गुरु असो, तुम्ही कोणत्याही देवाला नैवेद्य दाखवताना कसा दाखवायचा आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे देखील पाहणार आहोत. त्याबरोबरच ज्या लोकांचे श्री स्वामी समर्थ हे भक्त आहेत, जी लोक श्री स्वामी समर्थांची भक्त आहेत, तर या लोकांनी श्री स्वामी समर्थांना नैवेद्य कोणता दाखवावा, तो कसा दाखवावा हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वामींना कोणकोणते आवडते पदार्थ आहेत हे देखील आज आपण पाहणार आहोत. मग चला तर सुरुवात करूया की श्री स्वामी समर्थांना कोणता पदार्थ आवडतो. जसं प्रत्येक देवाला, जसे प्रत्येक व्यक्तीला कोणता ना कोणता पदार्थ हा खूप आवडत असतो, त्या पद्धतीने श्री स्वामी समर्थांना देखील काही पदार्थ खूप आवडायचे आणि त्यामधील सर्वात प्रथम तो म्हणजे बेसनाचे लाडू. श्री स्वामी समर्थांना बेसनाचे लाडू खूप आवडायचे. त्यानंतर श्री स्वामी समर्थांना खारे शेंगदाणे देखील भरपूर आवडायचे. त्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक देखील श्री स्वामी समर्थांना खूप आवडायचा. त्यानंतर पापड, कुरडाई हे देखील स्वामींना खूप आवडायचे. कांदा भजी देखील स्वामींना खूप आवडायचे. त्यानंतर खीर, मग ती खीर कोणतीही असो, रव्याची असो किंवा शेवयाची असो किंवा कोणतीही प-, पदार्थाची खीर, गोड खीर ही स्वामींना खूप आवडायची. कधीही कोणतीही खीर हे स्वामी आवडीनं खायचे. त्याबरोबरच खारे शेंगदाणे, साखर, खडी साखर ही स्वामींना खूप आवडायची. असे खूप काही पदार्थ होते ते स्वामींना आवडायचे. त्याबरोबरच घेवड्याची भाजी, घेवड्याची भाजी देखील स्वामींना खूप आवडायची. ज्यावेळेस स्वामींचा स्वामींसाठी जर तुम्हाला कधी आवडीने एखादा नैवेद्य बनवायचा असेल तर यापैकी कोणताही नैवेद्य बनवायचा आहे. स्वामींना हे पदार्थ खूप आवडायचे आणि हे सर्व जे मी तुम्हाला पदार्थ सांगितलेले आहेत ते पदार्थ स्वामींच्या आवडीचे पदार्थ होते. ज्यावेळेस स्वामींचा वार हा गुरुवार म्हणजे गुरुचा वार, त्यानंतर स्वामी स्वामी प्रकट दिना दिवशी देखील जर तुम्हाला स्वामींच्या ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की हा स्वा माझ्यासाठी किंवा कोणत्याही गोष्टीसाठी आज खास दिन आहे आणि ज्यावेळेस दिवस आहे त्यावेळेस तुम्ही स्वामींच्या आवडीचा कोणताही नैवेद्य स्वामींना तुम्ही दाखवू शकता. यानंतर आता आपण पाहूया की स्वामींना किंवा कोणत्याही देवाला, ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे त्या देवाला नैवेद्य कसा दाखवायचा आहे. तर ज्या वेळेस आपण तुम्ही कोणताही पदार्थ स्वामींच्या पुढे ठेवता, जो नैवेद्य दाखवण्यासाठी बनवलेला आहे आणि तो पदार्थ घेऊन स्वामींच्या समोर घेऊन जाता, तर त्यावेळेस तुम्हाला माहीत असेल की तुळशीपत्र ठेवल्याशिवाय कोणताही पदार्थ किंवा कोणताही नैवेद्य कोणत्याही देवाला स्वीकार होत नाही. तर त्यासाठी तुम्ही कोणताही पदार्थ ज्यावेळेस ईश्वराला भगवंताला नैवेद्य दाखवायला जाता तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे की जो जो पदार्थ तुम्ही ताटामध्ये ठेवलेला आहे, ज्या ज्या पदार्थाचा तुम्ही ईश्वराला भगवंताला नैवेद्य दाखवणार आहात तर त्या प्रत्येक पदार्थावरती तुम्हाला एक एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. मग तुम्ही जेवढे पदार्थ गोड पदार्थ बनवले असतील तरी देखील त्याच्यावरती देखील तुम्हाला एक एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. ज्यावेळेस तिखट पदार्थ असतील त्याच्यावरती देखील तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे. म्हणजे जेवढे पदार्थ तुम्ही बनवणार आहात त्या सर्व पदार्थांवरती तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते तुळशीपत्र ठेवल्यानंतर ते ताट तुम्हाला तुमच्या ज्या देवाला तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात त्या देवाच्या समोर, ईश्वराच्या भगवंताच्या समोर नेऊन तुम्हाला ते ताट ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक तुळशी पान, जे तुळशीपत्र आहे ते तुम्हाला उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी ओतायचं आहे. तीन वेळा ते पाणी तुम्हाला त्या ताटाच्या भोवती फिरवायचं आहे. आणि ज्यावेळेस तीन वेळा तुम्ही ताटाच्या भोवती जे तुळशीपत्र हातामध्ये ठेवलेलं आहे तो हात तुम्हाला डावीकडून उजवीकडे फिरवायचा असतो. डावीकडून उजवीकडे फिरवत असताना त्या ताटाचा ताटाला हाताचा स्पर्श करायचा आहे आणि त्यानंतरच एक राऊंड मारायचा आहे, म्हणजे डावीकडून उजवीकडे. आणि ज्यावेळेस तुम्ही एक राऊंड मारत असता हाताचा त्यावेळेस तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तुम्हा सर्वांनाच माहीत असेल की गायत्री मंत्र काय आहे, तरी देखील मी तुम्हाला सांगते की गायत्री मंत्र हा काय म्हणायचा आहे. तर ज्यावेळेस तुम्ही ताट हातामध्ये तुळशीपत्र घेतलेलं आहे आणि ताटाला तुम्ही एक राऊंड मारत असता तर तुम्हाला पहिल्या राऊंडला सुरुवात करायची आहे गायत्री मंत्र म्हणायला. तर त्यावेळेस तुम्हाला गायत्री मंत्र म्हणताना ताटाला स्पर्श करून हात उचलायचा आहे आणि त्यानंतर ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असा पूर्ण मंत्र गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि एक राऊंड डावीकडून उजवीकडे तुम्हाला मारायचा आहे. त्यानंतर हात ताटाला चिकटवायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या वेळेस तुम्हाला ताटापासून हात उचलायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला दुसरा राऊंड मारायचा आहे. आणि दुसरा राऊंड मारताना तुम्हाला ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देव सधीमहि धियो यो न प्रचोदया असं म्हणून दुसरा राऊंड तुम्हाला ताटाभोवती मारायचा आहे. त्यानंतर हात ताटाला चिकटवायचा आहे आणि त्यानंतर तिसरा राऊंड मारायचा आहे. तिसरा राऊंड हाताचा ताटाभोवती मारताना तुम्हाला तिसऱ्यांदा तुळशी जसा पहिला हात ठेवलेला आहे तसाच हात उचलायचा आहे आणि ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देव सधीमहि धियो यो न प्रचोदया असा म्हणून तीन वेळा तुम्हाला ताटाभोवती ते तुळशीपत्र घेऊन तीन राऊंड मारायचे आहे. आणि त्यानंतर तोच हात तुम्हाला उचलायचा आहे. आणि ज्यावेळेस तुमचा हात देवाच्या चरणाशी, ज्या देवाला तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात त्या देवाच्या चरणाशी ज्यावेळेस तुम्ही हात घेऊन चाललेला असता त्यावेळेस तुम्हाला म्हणायचं आहे ओम प्राणाय स्वाहा, ओम उपनाय स्वाहा, ओम स्वानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतद्वाय स्वाहा. अशा पद्धतीने तुम्हाला तो हात देवाच्या चरणाशी घेऊन जायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जे हातामध्ये पाणी होतं आणि जे तुळशीपत्र तुम्हाला च-, ईश्वराच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. मग ज्या देवाला तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात त्या देवाच्या चरणाशी ते अर्पण करायचं आहे. आणि जर तुम्ही श्री स्वामी समर्थांना जर नैवेद्य दाखवत असाल तर त्यावेळेस तुम्ही ईश्वराच्या समोर हात ठेव हात जोडून ईश्वराला म्हणायचं आहे श्री स्वामी च श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. आणि ते तुळशीपत्र हाताचं जे हातामध्ये होतं ते काढून स्वामींच्या चरणाशी ठेवायचं आहे. ज्या देवाला तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात त्या देवाच्या चरणाशी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. जरी तुम्हाला मंत्र समजले नसतील तरी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते मंत्र लिहून देईल, जे मंत्र तुम्हाला म्हणायचे आहे. मी पुन्हा एकदा ते मंत्र तुम्हाला सांगते. ओम प्राणाय स्वाहा, ओम उपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृतेद्वाय स्वाहा. अशा पद्धतीने तुम्हाला स्वाहा करत करत ईश्वराच्या चरणाशी तुमचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने नैवेद्य दाखवत असता त्यावेळेस तो ईश्वर ग्रहण करत असतात. आणि तुम्हाला हात जोडून ईश्वराला प्रार्थना करायची आहे की जो मी तुम्हाला नैवेद्य दाखवत आहे माझ्या स्वइच्छेने किंवा माझ्याकडून जो नैवेद्य तुम्हाला मी अर्पण करत आहे ते तुम्ही मनापासून स्वीकार करावा आणि मी जो तुम्हाला नैवेद्य दाखवत आहे तो तुम्ही स्वीकार करून मला तो आशीर्वाद द्यावा. आणि त्यानंतर तो नैवेद्य ईश्वराच्या चरणाशी अर्पण केल्यानंतर नैवेद्य तुम्ही घरामध्ये सर्वांनी ग्रहण करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुमचा कोणत्याही देवाला ज्यावेळेस तुम्ही नैवेद्य दाखवत असता त्यावेळेस अशा पद्धतीने तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य त्यानंतर तुमचा नैवेद्य ईश्वर भगवंत हे नक्कीच स्वीकार करत असतात. अशा पद्धतीने दाखवलेला नैवेद्य ईश्वरापर्यंत नक्की. त्यामुळे नेहमी नैवेद्य दाखवताना कोणत्याही देवाला दाखवा, ज्यावेळेस सत्यनारायणाची पूजा असते त्यावेळेस देखील अशाच पद्धतीने नैवेद्य दाखवला जातो. तर एवढ्या छोट्याशा माहितीसोबत व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर मी मनापासून तुम्हा सर्वांची क्षमा मागते. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.